काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ठरवून हरवलं अशी टीका आजही होते. स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत द्विसदस्यीय उत्तर मुंबई मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राखीव जागेवर निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यावेळी द्विसदस्यीय मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे दोन खासदार निवडून येत. पुढे एकोणीसशे साठच्या दरम्यान ही पद्धत रद्द केली गेली. वास्तविक तेव्हाचे मुंबई काँग्रेसचे सर्वेसर्वा स का पाटील यांनी आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेस उमेदवार देणार नाही असं आश्वासन दिलं होतं. पण आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि समाजवादी पार्टीची युती होताच आंबेडकरांच्या विरुद्ध काँग्रेसने नारायणराव काजरोळकरांना उभं केलं, कारण स का पाटलांचा समाजवाद्यांना कडाडून विरोध होता. अखेर काजरोळकरांनी आंबेडकरांचा तब्बल चौदा हजार पाचशे एकसष्ट मतांनी पराभव केला. आंबेडकरांचा पराभव कम्युनिस्टांमुळे झाला असं मानणारा एक वर्ग आहे. पराभवाचं कारण काहीही असलं तरी आंबेडकरांच्या पराभवाची रुखरुख आजही अनेकांच्या मनात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.